आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाजारासारखे खुसखुशीत आणि चविष्ट असे समोसे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आलू घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या आलूंना उकडून घ्यायचं आहे. तर मी हे आलू कापून घेत आहे. कापल्यामुळे हे आलू लवकर उकडतात. बघू शकता मी एका आलूचे दोन भाग करून घेत आहे. आता आपण हे उकडायला ठेवूया. सर्व आलू या पातेल्यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण पाणी टाकून हे आलू उकडायला ठेवूया. आलूला उकडायला ठेवलेला आहे. आता आपण मैदा भिजवून घेऊया. तर मी येथे एक पाव मैदा घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला थोडा ओवा टाकायचा आहे. मी इथे थोडा जिरा पण टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये गरम तेल टाकायचं आहे, म्हणजे तेलाचा मोहन करून टाकायचा आहे. तर बघू शकता मी इथे 1 चमच गरम तेल टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता काही वेळानंतर बघू शकता थोडं थंड झालेलं आहे. आता आपण हाताने मिक्स करून घेऊया. बघू शकता हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून हा मैदा भिजवून घेऊया. ज्या प्रकारे आपण पोळीसाठी गव्हाचं पीठ भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हा मैदा भिजवायचा आहे. आता मी इथे थोडं थोडं पाणी टाकून हा मैदा भिजवून घेत आहे. बघू शकता या प्रकारे एका वेळेस खूप सारा पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हा मैदा भिजवून घ्यायचा आहे आणि याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता आपण मैदा छान असं भिजवून घेतलेला आहे. आता याला बाजूला ठेवूया आणि इकडे आलू पण उकडून झालेले आहेत. गॅस बंद करून हे आलू थंड होऊ देऊया. आता त्याचबरोबर मी इथे थोडे धने घेतलेले आहे, म्हणजे 1 चमच धने, त्याचबरोबर 1 चमच सोप आणि इथे मी 1 चमच जिरा घेतलेली आहे. आता आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवरती आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आता या प्रकारे आपल्याला यांना छान असं तडतड आवाज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कलर चेंज झालेला आहे आणि छान असं तडतड आवाज होत आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यांना थंड होऊ देऊया. थंड झालेले आहेत. आता आपण यांना बारीक करून घेऊया. बघू शकता आता हे बारीक करून झालेले आहेत. आता त्याचबरोबर जे आपण आलू थंड व्हायला ठेवलेले होते, आलू पण छान असे थंड झालेले आहेत. आता आपण हे आलू सोलून घेऊया.
याच प्रकारे आपल्याला सर्व आलू सोलून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण एका प्लेटमध्ये किंवा एका ताटामध्ये आपल्याला हे आलू ठेवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता याच प्रकारे आता आपण सर्व आलू हे सोलून घेऊया. सर्व आलू सोलून झालेले आहेत. आता या आलूंना आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. म्हणजे बघू शकता या प्रकारे हाताच्या मदतीने हे आलू छान असे मॅश करून घ्यायचे आहेत. या प्रकारे आलू छान असे शिजले पाहिजे. बघू शकता छान शिजले म्हणून हे सहजासहज मॅश होत आहेत. आणि बघू शकता सर्व आलू आपण छान असे मॅश करून घेतलेले आहे. आता आपण चटणीची तयारी करूया. तर त्यासाठी बघू शकता आपण हा जो मसाला आपण जिरा, सोप आणि धन्याचा तो आहे, त्याचबरोबर हा अद्रक लसूणचं पेस्ट आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे मी 5-6 मिरच्या घेतलेली आहेत, इथे थोडा कोथिंबीर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे जिरा, मोहरी आणि काही धने घेतलेले आहे. आता तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे जिरा, मोहरी व धने टाकून घ्यायचे आहेत. यांना छान फ्राय होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. अद्रक लसूणचं पेस्ट टाकल्यानंतर आता आपल्याला यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता या मिरच्यांना आणि अद्रक लसूणच्या पेस्टना छान असं शिजू द्यायचं आहे. आता बघू शकता अद्रक लसूणचा पेस्ट पण छान असं फ्राय झालेला आहे, मिरच्या पण छान फ्राय झालेल्या आहेत. आता आपल्याला जो आपण धने, सोप व जिऱ्याचा मसाला केला होता तो टाकलेला आहे. आता त्याचबरोबर मी इथे अर्धा चम्मच मीठ, थोडी हळदी पावडर आणि तो आमचूर पावडर घेतलेला आहे. अर्धा चमचपेक्षा कमी आमचूर पावडर टाकलेली आहे मी इथे. तुम्ही आमचूर पावडरच्या जागी चाट मसाला पण टाकू शकता. आता यांना छान असं परतून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण आलू मॅश करून ठेवलेले आहेत ते आलू आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. आणि आता या आलूंना सुद्धा छान असं या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे या मसाल्यांमध्ये या आलूंना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता काही वेळानंतर छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आपण इथे कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा छान असं मिक्स करून घेऊया. आणि आता काही वेळासाठी म्हणजेच 5 मिनिटासाठी आपण कमी गॅसवरती झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर बघा समोस्याची चटणी रेडी झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि त्याचबरोबर जो आपण मैदा भिजवून ठेवलेला आहे त्या मैद्याच्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे जे समोस्याच्या वरचे पाते असतात ते आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर नॉर्मल पोळीला जेवढा आपण गोळा घेतो त्यापेक्षा थोडा मोठा गोळा घेतलेली आहे मी. आता आपण या गोळ्याची पोळी लाटून घेऊया. सुका मैदा टाकून घेत आहे मी. सुका मैदा टाकल्यामुळे पोळी चिपकत नाही. आणि बघू शकता आता आपल्याला याची एक पोळी लाटून घ्यायची आहे.
पोळीचा आकार हा थोडा लांबटच ठेवायचा आहे, एकदम गोल पोळी लाटून नाही घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर तुम्हाला समजूनच येणार की पोळीचा आकार कसा ठेवायचा आहे. तर काही वेळानंतर बघू शकता पोळी लाटून झालेली आहे आणि आकार बघा छान असा लांबट आकार दिलेला आहे. आता आपण या पोळीला कापून घेऊया. पोळी कापून घेतलेली आहे, आता यांना अलग करून घेऊया. आणि त्यानंतर आता जो कापून घेतलेला भाग आहे त्या भागाने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघू शकता अशी फोल्ड करून घ्यायची आहे. या प्रकारे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे. आणि आता जो आपण फोल्ड केलेला भाग आहे तो असा वर करून घ्यायचा आहे. बघा या प्रकारे असा वर करायचा आहे आणि त्यानंतर छान असा त्रिकोणी आकार द्यायचा आहे. त्रिकोणी आकार दिल्यानंतर आता याचा असा एक कोन तयार करायचा आहे. बघा असा कोन तयार करायचा आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चटणी भरायची आहे. आता बघू शकता आता आपण ही चटणी इथे भरून घेऊया. जेवढी चटणी याच्यामध्ये ॲडजस्ट होणार तेवढीच भरायची, एकदम जास्त भरायची नाही आहे. आणि असं थोडी अर्धा इंच जागा ठेवायची आहे आपल्याला फोल्ड करण्यासाठी. तर बघू शकता आता आपण याला पाणी लावून घेऊया आणि त्यानंतर मागून एक छोटीशी अशी फोल्ड देऊया मागच्या भागाने. बघा या प्रकारे अशी छोटीशी फोल्ड द्यायची आहे आणि त्यानंतर आता याला चिपकवून घ्यायचं आहे. चिपकवण्याच्या वेळेस व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आहे, कारण जर हे व्यवस्थित चिपकवलं नाही तर तेलामध्ये फुटू शकतात आणि चटणी बाहेर निघू शकते. म्हणून या प्रकारे छान असं चिपकवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच प्रकारे सर्व समोसे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता आता आपला हा समोसा रेडी झालेला आहे आणि आकार बघा किती सुंदर आलेला आहे. सर्व समोसे बनवून झालेले आहेत. बघू शकता सर्व समोस्यांचा आकार किती छान आलेला आहे. आणि आता आपण या समोस्यांना पण छान असं चिपकवून घेतलेलं आहे. बघा हे चिपकवणंच इम्पॉर्टंट राहते आणि आकार पण खूप छान आलेला आहे. आपण यांना फ्राय करून घेऊया. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर फ्राय करायचे आहे. एकदम फुल गॅस नाही ठेवायची आणि स्लो पण नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला यांना फ्राय करून घ्यायचं आहे. अलटून पलटून दोन्ही बाजूने छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता काही वेळानंतर बघू शकता समोस्यांचा कलर छान असा चेंज झालेला आहे. म्हणजे मार्केटमध्ये समोसे असतात त्याच प्रकारे यांचा कलर आलेला आहे. आता आपण यांना काढून घेऊया आणि बघू शकता समोसे रेडी झालेले आहेत. बघू शकता किती छान असे crispy समोसे दिसतात हे बघायला आणि crispy झालेले आहेत. याच प्रकारे आता आपण हे समोसे फ्राय करून घेऊया. बघू शकता इथे मी तीन तीनच समोसे टाकून घेणार आहे, म्हणजे छान फ्राय होणार. बघू शकता तेलामध्ये छान असं बुडवायचं आहे या समोस्यांना फ्राय व्हायच्या वेळेस. आता आपण याच प्रकारे सर्व समोसे फ्राय करून घेऊया. बघू शकता सर्व समोसे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण काही मिरच्या तळून घेऊया. समोस्यांसोबत मिरच्यांचं कॉम्बिनेशन खूपच tasty लागतं, म्हणून आता आपण इथे मिरच्या पण छान अशा फ्राय करून घेत आहोत. मिरच्या फ्राय करून झाल्यानंतर आता आपण यांना काढून घेऊया. बघू शकता मिरच्या किती छान अशा फ्राय झालेल्या आहेत.
या मिरच्यांना काढून घेऊया. बघू शकता छान अशा मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडा मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर आता यांना असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता मिरच्या रेडी झालेल्या आहे. त्याचबरोबर मी येथे समोस्याबरोबर मठ्ठा बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही मठ्ठा बनवलेली आहे. मठ्ठा, समोसा आणि मिरची कॉम्बिनेशन खूपच tasty लागतोय. आता आपण हे समोसे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता समोसा घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये मठ्ठा घेऊया. खूपच tasty लागतो मठ्ठा व समोस्याचं कॉम्बिनेशन. किंवा तुम्ही याच्यासोबत चणा रस्सा पण बनवू शकता. चणा रस्सा पण खूप छान लागतो. चणा रस्स्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. आणि इथे बघा मी समोस्यासोबत मिरच्या पण घेतलेली आहे. खूपच tasty होतात हे समोसे. या प्रकारे बनवून बघा. बघू शकता किती छान असे crispy झालेले आहेत. एकदा तरी या पद्धतीने समोसे नक्की बनवून बघा. खूपच सोपी पद्धत सांगितलेली आहे मी. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.